इकडे सरस्वतीला बघू शकता <laughs> कशी चढते. बघा कुठे जाऊन बसले सरस्वती.
ही अशी माझ्या मम्मीने बनवून दिलेलं आहे चंबळ. बघा कशी.
<laughs> सरस्वती चुंबल खाली पडले बघ. हाय मैत्रिणी, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे. आणि सरस्वतीच्या बरोबर आज परत आम्ही आले बोरं शोधायला, बोरं खायला. तर भेटतात काय बघू. सरस्वती कशी गवतातून घेऊन जाते. बघा कशी पुढे पुढे चाले गवतातून घेऊन. रस्ता आहे, चला. इथे पण बोर होती, तोडले. याला जाम मोठी मोठी बोरं राहायची पहिले. सरस्वती गेले तिकडे. कच्ची वाटते त्याला पण आहेत बोरं, कच्ची आहेत, जाम आहेत पण कच्ची आहेत. तिकडे सरस्वती चालले कुठे बघू. तिकडे कुत्रा आहे, कुत्रा आणि कोणतरी आहे. शेणावर आलंय ते, शेण विसत. इकडे एक पोरी आहे, शेणावरच काजल वाटते आहे. सरस्वती मला टाकून पळाले. बोरे आहेत पण बोरं नाही दिसत. तिकडे सरस्वती विचते बोर. तिकडे बोरीकडे आहे सरस्वती. पिकले काय काय विचते, पिकलेले आहेत वाटते. बघा वरती आहेत. आहेत का? खाली पडलेले काय आहे का? वरती आहेत, वरती बघा. सरस्वती तिकडे जाऊन विचते. याच्यावरती पण आहेत, वरती आहेत, वरती आहेत. सरस्वती मला चढायला बोलते. बघा तिकडे दिसतात का?
बोलवते सरस्वती मला. मी ते बोरीवर गेले, सरस्वती तिकडे विचते, ते मला नाही बरोबर लागले बोरं, म्हणून मी ह्या बोरीवरती आले. मला ह्या बोरीची आवडले बोरं, ती मला थोडी कडूसारखी वाटतात, तर मी परत इकडे आले. इकडे सरस्वतीला बघू शकता <laughs> कशी चढते. चढाय जमल तर चढ, नाही तर चढली. कांट कांट असते बघून बोलते. मी पहिले आलेली, चढली ती. आता पण मी चढते, बोलते. बघून चढ ना, काटे आहेत ते. हिलवले तर पडणार. एवढी घेऊन आले ती बोरं बघा. मला हे बोरं नाही बरी लागत लहान, याची बरी लागतात. हे सरस्वतीने तिकडचे विचले तर बरी नाही मला ते लागत. <laughs> सरस्वती इथूनच हिलवते तिला, वरती नाही चढता येत का? ती बोर हालतच नाही सरस्वती. एक बोर पडलं त्याला बघते सरस्वती. ती वेल आहे ना त्याची, आतून घुस. हां, नाही तर इकडनं घुस ना तिकडनं. बघा कुठे जाऊन बसले सरस्वती. आई बा. उतर खाली उतर. गुतले सरस्वती, खाली उतर. सरस्वती वरती चढून खाली उतरले. जाम खाले आणि हे एवढे घरी घेऊन जातात. सरस्वतीला नंतर खाया ना, ते खाली पाडते.
बघा.
हे बघा मस्त असे ना.
चला.
हे काठीने पाडले. मी पण चढून बघायची, मला पण नाही चढवत ना सरस्वती?
हो.
मला पण नाही चढता असं म्हणजे चढायला जमलं.
मम्मी त्या मम्मी तर अर्धे कोणाचे उतरली.
मला इथपर्यंत पण नाही चढता येत. ते अर्धे इकडे हे ते तोडेल आहे ना तिथपर्यंत नाही.
मी त्याच्यावरून वरती गेलेली.
नंतर हे बघितला तिकडे आणि मोडले मी, याच्याने पाडले ना सरस्वती. तर बस झाले, चला जाऊ आता आपण लाकडं बांधायला. लाकडं बांधते मी, एक लहानसा भारा घेऊन जाते. शेतावरती आले तर रिकामे नाही जायचं ना, म्हणून दाखवते तुम्हाला मी. परत सरस्वती गेले पुढेच, बघा विला घेऊन ना फिरते लोकांनी. तिकडे पण एक दिसते, इथे एक बोर होते, इथे तोडले वाटते ते, जाम भारी गोड बोर त्याची. बघा सरस्वती कुठे. इथे पण जाम मोठी बोर होती ना सरस्वती, इथे ते लहान दिसते बघा, तिथे ते तोडले. त्याची पण मस्त बोरं ना. एक तिकडे पुढे होते ते पण तोडले. हे आहेत पण यांची लहान बोरं आहेत, लहान बघू शकता, लहान आहेत बघा, लहान आहेत. इथे एक घर पण आहे, तिथे कोणी नाही राहत वाटते. इकडे ताडी पण लावले मस्त बघा मडक्यामध्ये. <laughs> उतरते ना सरस्वती. लाकडं बांधायसाठी वाक शोधतात इकडे.
इकडे माझी मम्मी बघा कशाची चुमल करून देते.
हट्ट करते सरस्वती, बोलते माझ्याकडे पण लाकडं दे. तर ते काय घेऊन नाही आले चुंबलीला, पानाची देते करून चुंबल. बोलते नको घेऊ लाकडं, तर नाही ऐकत. तर आता मी अशी पानाची बनवून देते तिला ना सरस्वती, ते चुंबली बनवून देते.
जाड होते, लहान पानं घेऊन आले सरस्वती. मोठे आणायला पाहिजे सरस्वतीने पानं. मोठे पानं असल्यावर होते ना, लहानसं पानं निघून जातात. <laughs> तर वाकाने मस्त बनवते. ओलं पाहिजे, ओलं. असे मी बांधते याच्याने, असे बांधते. सरस्वतीला बनवून देते. लहान पानं निघतात सरस्वती.
हे अशी माझ्या मम्मीने बनवून दिलेलं आहे समोर. बघा कशी छान दिसते बघा. हं? असं गोलेलं आहे मस्त.
तुझा दाखव ना.
हे असं माझ्या मम्मीने बनवून दिलेलं आहे. हे बघा मला आणि मम्मीला तिकडे आहे. हे बघा, बघू शकता माझ्या भारा आणि मम्मीच्या तिकडे भारा आहे.
तर लाकडं बांधून झाले आमचे, आता आम्ही चालले. <laughs> सरस्वतीची चुंबल खाली पडले <laughs> बघ. सरस्वती बघा कशी करते. तर जातात आता घरी ना सरस्वती. इकडे येऊन थांबले सरस्वती. चला, चुंबळ बघा कुठे गेले तिची खोसीमध्ये. बोलले नको घेऊ, नको घेऊ, नाही ऐकले. कशी करत जाते. हा, पाणी पण जाम आहे. कशी चालते सरस्वती. थकले का सरस्वती? हो बोलते. बोलले नको घेऊ, नको घेऊ, ऐकलंच नाही ना तुम्ही माझं. हो. <laughs> चुंबल गेले इकडे खालती कोशीकडे. खुपते का? हा नाही. चला मग. तर आता घरी जाऊन भेटते तुम्हाला. तर आता आले आम्ही घरी आणि इथे सरस्वती बघू शकता बोर काढते.
केवढी घेऊन आले बरं, बघू आपण. दाखवते तुम्हाला मी. अख्खा दिवस आज लाईट पण आहे. एक वाटका भरला ना सरस्वती, दाखव इकडे दाखव. हे बघा, एवढे बोरं घेऊन आले. अंधार सारखं ना, म्हणून. मस्त असे वाटतात ना. खाते मी. खाऊ मग. हे बघ सरस्वती, हे बघ इथे शिजलेले. तर मस्त लागतात ना. घ्या, मी जाम खाले, बस झाले. थकून थकून आले आणि बसले थोडा वेळ. सरस्वती वाटका घेऊन आले आणि बोरं वतले मस्त असे. खाता नाही? घे. नाही पप्पा खात, नंतर खाईल तो बरोबर. मला माहिती आहे, नंतर खाईल तो. ना दात माझे आंबले बोरं खाऊन खाऊन ना.
माझे नाही आंबले, कारण मी जास्त नाही खाल्ले.
मी जास्त खाल्ले ना. केस बघा माझं कसं झालंय सरस्वती. <laughs> अंधार पण झाले ना, संध्याकाळी झाले. तर मी बोलले होते ना पहिल्या व्हिडिओमध्ये, मी परत परत जाणार बोरं खायासाठी, तेव्हा तुम्हाला मी दाखवते बोरं कुठे आहेत ते. तर मी आज गेले सरस्वतीच्या बरोबर. त्या दिवशी पण मी बोलले ना, सरस्वती माझ्या बरोबर आले असते तर आम्ही दोघी गेले असते बोरं खायला. तर सरस्वती घरी होते ना शुक्रवारी, तर आज रविवार. आज आम्ही गेले सरस्वतीशी दोघे जणे, लाकडं पण घेऊन आले आणि बोरं पण खाऊन आले.
रविवार नाही म्हणत.
आणि हा, शनिवार, शनिवार, सॉरी, शनिवार. मला वाटलं
उद्याला रविवार.
हो, मी भुलले ना. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला. तर बाय बाय.